फोन नहीं करी हम.
बायची आता एंट्री झाली, बघितलं आम्ही. ओ, आम्हाला अर्धा तास झाला येऊन इथे. मग आम्ही 8:30ला बरोबर आलो, आताच एंट्री झाली यांची.
बोलवणार मी. गणेश पूजन करणार तेव्हा. गणेश पूजन करेल ना पुढच्या महिन्यात. घराचं थोडं हॉल आणि
साडी बिडी घालायची इथे.
कशाला?
दिवसभर फिरून ठाण्यापासून आली, ऑफिसला गेली ते आता आली विचार हे पण
कोण? तिला नाही, म्हणून पोरींना द्यायचं होतं. हा, चालेल, मी जाताना घेऊन जाते. मी जाताना घेऊन जाईन, मी जाताना घेऊन जाईन.
ही पण ड्रेसवर आली.
माझा रूम होता त्याला मला मिळाला. माझा रूम होता ना, बिल्डिंग होती आमची, ते तो आमचा सहा बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे तो. म्हणजे ABCD केलं. माझा बी विंग पण 13चे 8 आहे, 13 माळ्यावर आहे माझा हा रूम. आता याल ना तेव्हा सगळ्यांना बघा, पूर्ण लोकेशन बघा ते येडे. गणपतीचे आहे.
परत बोला ना गाणं. ओ वहिनी, परत गाणं बोला. खरंच बोला ना, बोला.
9 लाख रुपये.
गाणं परत बोला, मी व्हिडिओ बंद केला नाही.
हे सगळं माझं होतं ना, माझी ती होती बिल्डिंग आहे ना 2 नंबर, आणि मी मला 3 नंबरच्या बिल्डिंग वरती बी विंग मध्ये आला, म्हणजे लागोपाठ आमच्या रोड
जमेल.
आणि अजून
मस्त आहे.
आता काय माहितीये, हे करणार आहे ना मी हॉलचं आणि एक बेडरूमचं काम करणार आणि गणेश पूजन करणार, तेव्हा सगळ्यांना सगळ्यांना ठरवून वार हे करूनच करणार, सगळ्यांनी यायचं तिकडे.
इथे आळंदीला करेपटावर तरी बरा वाटतं.
मस्त आहे.
करेपटावर उंच वाटतं, पण तिथून पायऱ्या
एकदम हायवेच्या बाजूलाच आहे.
साईबाबाचं मंदिर आहे.
हे कुठे आहे? हे कुठे आहे?
माझ्या इथे पाठीमागे दत्ताचं मंदिर, हे सगळं वर्तक नगरला आहे.
वर्तक नगरचं आहे. मग पुढे शास्त्रीनगरला माझी बहीण राहते.
आहे मग तू पाठीमागे ते
माझी वाड्याला राहते आमची.
हा, माहिती आहे ती. अरे म्हणजे एकाच आलात ना तिथे, ते सगळं तुमचं करणार.
आम्ही आणि तिथे बघतोय ग याला तुझ्या वर्तक नगरमध्ये.
सला सला काय आहे ना, ती ह्याला राहते ना, काय ना, माजीवाड्याला, ती ह्या साईडला.
कोपरा नंबर 1 ला आणि ते 2 ला आहे ती माझी.
हा.
मग माझं कॅडबरीला आहे.
हा, यांचा या साईडला आणि तुमचं ते इकडनं आहे ना.
हा, बरोबर.
तुमचा हायवेला आहे आणि हे मध्ये आहे.
हा, यांचा हायवे.
मध्ये, हा, हे मध्ये आहे शास्त्रीनगर, वर्तकनगर.
पण ते सगळं कसं खूप मोठा म्हणजे जबरदस्त रोड आहे.
आमच्या ते गावाला घेतलं ना तेव्हा किती त्यांनी 45 लाख.
पुणे जाने के लिए सौरभ बोला तीन जगह घूम लेगी मम्मी, एक शनिवार है.
काहीतरी नाही का, 2 किलोमीटर.
असं चालायचं ना.
चालायचं काही जास्त नाही. रांजणगावला पण चालायचं नाही.
मंदिरामध्ये चढायला लागेल.
नाही, फक्त कसं माहिती, येऊरचा का ह्याचा तेवढा वर टेकडीवर आहे थोडा.
कुठलं?
हा, येरूळच्या काहीतरी.
हा, तो.
लेण्याद्री पण टेकडीवर बोलतात ना?
मग ते दोन गणपती टेकडी, बाकी सगळे खाली आहेत म्हणतात. कारण मी गणपती पुण्यातले पाच केले आणि एक हा केला, माझे दोन राहिले. अख्खे मी एवढी वर्षात पाचच होतात, दोन राहतात. आणि एक ह्याचा तर पालीचा केला मी.
माझे तर दोन तीन झालेले, पण तरी पण मला एकदा
पालीचा
पालीचा नाही झालाय, पालीचा आणि हा राहिलाय.
चल ना, आपण एकदाच करूया ना सगळं.
मग तेच म्हणतात ना, पैसे करूया ते.
3700 परवडतं म्हटलं, कारण की मला ही कांचन 5000 बोलली ना.
माहिती आहे.
हा, गाडीत गाडीत कशाला?
हे बघ, तुझी इच्छा असेल ना.
एक जमलं तर काही नाही, तू चढलीस तर तेवढं चढू शकते.
एक चढलीस ना, एक गेलीस ना.
अगं एवढे डोंगर काय, एवढे डोंगर फक्त चढायला.
नाही, नाही, नाही. तुझी इच्छा नाही आहे.
लावत लावत चढ.
नाही नाही, ते पाय लाव.
ए बाय, तुझी इच्छा नाही आहे.
यायचंय.
यायचंय.
यायचंय ना, ठीक आहे.
नाही तर बसून राहा.
मी
अर्चना.
आठ झाले.
जमा किती आहे?
हा.
हळदी कुंकू आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे नाही,
हा, बोल, ही वाटी द्या, ही वाटी द्या.
दुसरं कोण लोखंडे वगैरे येणार? लोखंडे येणार आहे. लोखंडे ते या बघतील.
आम्ही तर सासूला बोलले.
अरे पाणीपुरी बनवले जाते.
ए, बेन, चलो जल्दी करो तुमची. ए, दे ना वाटी दे.
जावेला विचारते, ती येणार असं बहुतेक, ती विचार बघते.
मग आपण 1 तारखेनंतर बुक करायला तिथे बरं पडेल ना आपल्याला 4-5
चालेल, चालेल,
हे पैसे पूर्ण एकदम भरायचे?
हा, तिथे तर एकदमच भरायचे असतील ना.
अर्धे भर, नंतर अर्धे भरूया. हा.
हा, मग ते आपण तिघी जाऊन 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 भेटलं
हा, भेटायला पाहिजे.
आहे ना उसा कोई भी पुढं पैसा नाही
किती?
नाही,
अर्धे अर्धे भरा.
3700.
3000 म्हणजे
सगळ्याचे 3 दिवसाचे आहे ना?
हो.
सकाळी निघाले, सकाळी 5:30ला गाडी सुटते.
बरोबर.
5:30ला सुटला ना, मग दिवस त्याला सांगू भीमाशंकर पण घे, म्हणजे कसं आपल्या एक ना 12 12 ज्योतिर्लिंग एक लिंग होऊन जाईल.
कारण ते राजू भाऊजींनी फोन केला ना, आपण त्यांना सांगूया.
मी फोन करेल ना तर प्रतीक बरोबर तुम्ही बोला.
आपण पण बोलूया ना त्यांना.
नाहीतर तो पाठवायला कुठे वेळ हे करतो.
अगं, ऐक ना. ए बघ, तुला चढायला कुठं भारी पडेल.
गोळ्या घेतल्या ना मी, काय नाही.
जेजुरी जमणार नाही.
तू आधी ऐक ते काय सांगतात.
जेजुरी तेवढी जमणार नाही, कारण त्या खूप आहेत.
नाही, मी ना
अर्ध्या जरी चढलीस आणि तिथे बसलीस तरी ये, पण काही नाही, पायथ्याशी बसून तरी काही नाही. बाकी तुला कसं पण नेऊ.
सकाळची गोळ्या घेतल्या ना, काही होत नाही गोळी
पण तू गोळी घे, तू गोळी चुकवू नको.
मग गोळी घेतलीस मग प्रश्न काय आहे?
चुकवली म्हणजे
अरे नाही, रात्री तर आता, अरे उद्या मला एक वर्ष होईल आज ऍडमिट करून एक वर्ष.
तुला काय ना तुला ऑक्सिजनचा प्रॉब्लेम होतो माहितीये का?
काही नाही झालं.
पण ते का जे
काय?
ऑक्सिजनचा प्रॉब्लेम म्हणजे
ते जेजुरीला
अरे नाही आता होत.
नाही होत ना मग.
आता नाही, आता नाही.
आता ना होता तिला, तिने गोळी घेतला तर काय जेजुरीला ते.
आजी तुमच्या आवाजात घाबरला.
हो, कसे झाले ते पण सांगा.
तुम्ही सगळे बसा खायला, हे सगळे बसा. हा, तू बसा आणि देखो, हा.
अरे तुमचं सांगा हो. हो तेव्हा.
ए, ए, टेबल खाली बसा सगळे.
कसं झालंय ते सांगा म्हणून.
ए, सगळे खाली बसा.
खाली बसूया, खरंच खाली बसायला पाहिजे ना.
उसको दे दो.
आता गार्डन
किती घेतलंय काय माहिती नाही.
ए वहिनी, निचू निचू बाईट नाही काय?
किती
ए,
बस ना.
कसं कसं झालंय, कसं झालंय? तोंडात पाणीपुरी. आ चांगले.
मला माहिती नाही हे सगळं काय.
आमचा आमचा अचानक हा.
दोन माळ्यावर यायचं.
खायची सुरुवात केली.
कोणी कोणी खाल्ला? ओ जांभळीन बाई, कसे आहे?
मस्त, बेस्ट, एकदम छान.
पुढे येतो बायका संपवून.
हा, जैतापकर वहिनीने बनवलंय. हा.
मस्त केले.
मस्त ना?
मस्त, खूप पण छान. मी भरते, ती कोणाला देतो ग? Thank you.
Thank you वहिनीला, thank you बोला वहिनीला.
Thank you, thank you.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday. ए बर्थडे 12 तारखेला आहे बर्थडे त्यांचा. एप्रिलच्या 12ला बर्थडे. एप्रिलच्या 12ला बर्थडे आहे वहिनीचा.
Birthday party.
नाही.
डबल घ्या.
हा, नाही, यांचं घराचं आणि हे.
एक पण देत नाही अजून.
ऐक ना, तिकडे यायचंय पिकनिक म्हणून.
हा, घे.
ए, वाटी घ्या ये.
ओ ओ वहिनी, ते सगळं खाली घ्या, सगळं खाली बसल्या.
ते ठरवलं मी अजून महिना
ह्याला टाकला खाली.
हा.
ते झालं की कसं सगळ्यांना वेळ मिळणार.
वेळ भेटेल, हा.
आम्ही शनिवार रविवार.
या, बसा.
थांबा, देते अजून.
हा, चालेल.
मग त्याच्यात पडशील. ए, या बंद करू? हे टेबल बंद करू?
हा, ते बंद करा. कशी आहे?
चांगलं
ए, या बाहेर झाल्या ना, म्हणून यांना गरम होत आहे. बसू जागा बसा.
ए, या बंद करू?
हा, बंद करा ते, घ्या खाली. हा.
हे काय आहे पतला पतला?
ए ओ वहिनी, हे काय पतला पतला सांगा.
हे काय आहे पतला पतला?
गोड चटणी घट्ट असते, हिने पातळ केलं नाही.
पाणी टाकलं.
ए, ए, खायचं ना खायचा, घट काय पातळ काय आता? बघ, जर करायचा. हा.
अहो, बोलायला काय जातंय?
हा, बोला बोला.
बोला बोला बोला, काय बोलायचं बोला. हा ना, बोला.
अरे, ही बुंदी पण वल्ली आहे.
दाखवा दाखवा, ओले आहे का?
खाऊ नको.
हा, खाते ना, खाते मी. बस, तुम्ही खाऊन घ्या पहिला.
नाही का जागा अडवतात.
ए, अन्नाचं पाणी आलं.
एक गोड चटणी टाकू याच्यावर का पाण्यात?
गं, रेणुका पण काहीतरी आणलं नाही वाटतं.
मला सांगायचं, मी घेऊन आली असती ना मग. मला काय माहिती कशाला बोलवलं. हे काय बोलले, काय बोलायचंय, काय बोलायचं म्हणलं तुम्ही.
अरे, बोलणाऱ्या गेल्या, बोलणाऱ्या गेल्या पण.
मला सांगितलं आम्हाला.
रिंगे वहिनी.
हा, ते काय सांगितलं?
कुठे गेली ती?
गेली.
गेल्या घरी.
कधीची आलेली?
वहिनी.
खाऊन गेली ना. कैची मारा नाही याला.
आजी, बरा आहे?
एकदम ठणठणीत बरं आहे.
आजी, विमानात बसशील ना?
हा, गाडीत बस.
आपण जायचंय.
बैलगाडीत.
कोण कोण जाणार आहे विमानात? तुम्ही आणि
नाही, आपली गावठी बैलगाडी बरी.
आजी, तिकडे नाचायला लागेल, नाचशील ना?
हा, मग काय. हा, बोल आजी. नाही, नाही, आम्ही
मग.
बोल, आमच्या आम्ही हात पकडू तुझा असं. नाचशील ना आजी?
नाही.
हा, नाच.
फुगडी, फुगडी.
फुगडी.
आमच्या गावाला फुगडी घालतात. हे काय वाटी?
आजी, फुगडी येते ना?
दादा, ये.
हा आजी, हे ह्या ह्या घालतात फुगडी.
ए विनी, बस ना.
छोटा टेबल दे ना मला.
कुठला? नको.
आमच्या इकडे फुगट आता.
हे बा, मला स्पेशल, हे मला स्पेशल टेबल. अरे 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 अरे, ते तिकडे.
आमच्याकडे फुगडी असतात. काय? फुगडी आता.
तोंडात भरलं ना, बोलत.
वाटत नाही सुकी पुरी खाते. अहो, वाटत नाही म्हणून सुकी पुरी खाते.
तुझी फुगडी जिंकून.
सकाळी पोट साफ होईल.
व्हिडिओ मध्ये येत आहे, हो, व्हिडिओ मध्ये येत आहे सगळं.
तोंडा आवरा जरा. खाताना खावा, पण तोंडा बोलण्याच्या बाबतीत आवरा.
मेले माझं पोरगा येईल, त्याला जेवण
जेवण केल्याशिवाय कसं इलाज?
8:30 वाजता बोला, मी काम ऑफिसमध्ये किती वाजता आले? 8 वाजता. मी पण होते, 8 वाजता आली.
मग घ्या ना, तुम्ही पोट भरून खा.
यांनाही पाहिजे.
हळदी
कुंकवाचं वाण नाही.
हा, तसं माझ्या ह्याच्यात पण आहे वाण. हळदी कुंकू. अहो, फोडू नका, आम्ही जातो. आम्ही जातो, फोडू नका.
हे वाट्या बघ केवढ्या आणल्या. हे एवढ्या कोणाला वाट्या?
हे होतं ना त्याच्यात, तेव्हा ती वाटी पडली पावभाजी.
घ्या ना तुम्ही.
काय गं?
असू दे, असू दे.
ए, तो बघ कपडा.
दाबलं असेल, दाबलं असेल तुम्ही.
बस झाले एवढे. हे नाही सगळ्यांना. हे ठेवा. हो, एक टीम ठेवा हे आपल्या.
त्याला डाग लागेल हो वहिनी, त्याला ते डाग लागेल, चटणीचं आहे ते.
हा, टाक, टाक. हे बघ, हे बरं आहे.
टाक, देव लागेल.
हो, हे बरं एक, हे बरं एक. दादी अम्मा.
ए, बटाटे देव.
हा, मी घेते ना, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या पहिला. घेते घेते, तुम्ही घ्या ना, खा पटापट, खातो ना आम्ही. ए, याने भिजवून ठेवले, भिजवून ठेवले तर नरम.
घ्या ना, घ्या.
घेते घेते, माझं पण बनवा पाणी. नाही.
त्यांना बोलावते ना.
म्हणजे एका ह्याच्यात दे, मी दोघींना
लोखंड नाही आली.
तुम्ही घ्या ना पहिला.
घेतो घेतो, तुम्ही खाता पहिला.
नाही, हे घ्यावे.
माझं मिक्स केलं.
मिक्स करू त्याच्यात.
म्हणजे माझं मिक्स केलं काय?
ए, ही चांगली होती, कोणी नाही होती.
अहो, माहिती आहे मला ते, मी हे ओतून घेतलं ते.
अगं, तिने काय सांगितलं? गोड पाणी, तिखट पाणी आणि हे
जास्त तिखट नाही ना पाणी?
हे रेणुका, तिने काय सांगितलं, विचारलं तुला? ते भैरे, तिने काय विचारलं? गोड पाणी, तिखट पाणी टाकून.
घे, काय हे काय दिलं मला?
तू का आपल्या वेगळाच कसं काय बोलतेस ग? हा?
अय्यो, ते तर विरलं सगळं त्याच्यातच.
विनीता, बरोबर ना?
खाली बसा.
हा?
खाली बसा.
हा ना, खाली बसा.
टेबलावरती पुरी घ्यावा.
नाही नाही.
तुम्ही होतो म्हणून वॉकिंगला गेलो गार्डनला.
अगो बटाटा हा.
अहो, बटाटे बघा.
अय्या, असंच आणलं आणि त्याला मग तिखट मीठ असं काय?
मी हात धुवून येते.
झालं तुमचं?
आपण उडी मारतोय बटाटा.
कारण जास्त ते तेलकट आहे ना.
नको.
चालली का?
नाही, एकच एकच.
जरा आमचं पण घ्या.
हो, चला, bye.
Bye bye bye.
Thank you, मस्त. आता त्याला दोघे
द्यायचंय.
हा, माझा पोरगा आला असेल त्याला.
नाही नाही नाही, अगं, इथं घाम फुटला. इथं घाम फुटला.
बाई, पाणीपुरी खाऊन हिला घाम फुटलाय.
मी भरून देऊ काय कोणाला?
दे दे, हिला दे भरून शारदा का.
हे हा डबा आहे चांगला.
हे वहिनी, मी फोडून देते तुम्हाला. पाठी बसा, पाठी बसा, पाठी बसा.
हा.
उभा बसवत नाही वही तरी बसतो.
हे घे, ह्याच्यात ठेव ना आणि पाणी घे.
तू किती खातो?
मी बाई नाही खाल्लं. इथे खात होते.
त्यांना एक पाणी द्या मिक्स करून.
ए बाय.
एक काम करा ना.
ही काय पण बोलत असं उगाच तरी.
हे बघ, हे बघ, हे बघ, तुझा फोटो आलाय.
माझ्या नको काढू आधी.
एकदम मॅक्सीवर आली. आम्ही लोक साडीवर आलो, आपली बया मॅक्सीवर आली. उचलू का? उचलून घेऊ?
माझा नाहीये. किसका भी है, उठा ऊपर.
मेरा है, मेरा है.
किती नेता?
ए, बास बस.
ए, तुला ते खाल्लंच नाही गप्पा बस.
ए, बास झाले बाबा.
ती सासू तिथे बसली आणि ही उगाच
बाई.
बोंबालते. आजी, ये खायला.
तिकडे घरी जाऊन आता खाणार.
जराशी ये इथे बस.
ए, टाक अजून भाजी, भाजी टाक.
कधी खाणार?
बटाटा टाक.
आमची वाट बघत बसले.
रेणू, बटाटा.
शारदा को दो.
आजी, बस तुम्हाला.
ए बाबा, पुऱ्या भरून दे तिला खायला.
भाजी म्हणते घेऊ नको.
अगं, तू पुरी दे ना भरून.
अगं देतोय माका.
पूजा करत राहते.
तू जरा फोटो काढ, मी त्या तिला पुऱ्या भरून देते.
लागतंय तरी मला. दे पोरी, दे.
खाली ऐसा पकडू ना, पकडो फिर ऐसा बस घुमाओ ऐसा थोड़ा थोड़ा.
अगं, या पुढं या.
ए शिर्डी, ऐक ना, हे ने ना, थैली ने ना, ही बघ थैली.
नको असं मला
ऐक ना.
नाही नाही सांडत.
ए रेणुका, तो डबा दे ना पुढे बाई.
ए बाई, दे दे ना पुढं. काय ऐकत नाही काय नाही.
टाक आता, ते पण टाक. नाही तर
तिने आपल्याला भरवलं इतकं, नाही का?
मग.
ए, घेते घेते मी, तू घे, तू घे, तू घे, ए, तू घे. ए, असं नाही, असं नाही.
मी खाल्लं बाई, बस झालं.
हा, आता बघ, आता बघ.
शारदा खाव, विणी खाव.
चले.
Bye bye.
Bye, डबे आले हा जाताना.
बाय. एकदम best.
Bye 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 केला तर दोनूले डबे खाल्ले.
चला, ये, चला.
पुरी नाही मला. अगं खा ना, लाजू नको.
सुधीर कुठे?
का जातेस का?
सुधीर तुमच्याकडे?
हे बघ, घेते. का जातेस का?
कोण चालला?
तो घरात आहे, जांभली आहे.
जांभल्या.
त्या आपल्या इथे कोण नाही म्हणून अरे तुला करते.
जांभल्या घरात आहे.
आमचं पण घरात आहे.
मग तुझं निळो.
नाही तर तो आता येईल पोरगा माझा गेले तर.
हे आमचे पण आहे घरात हा, तरी मी बसली इथे माहिती आहे, सबके आदमी घर पे आहे.
पार्टीला भेटले होते इथे.
नाही आमने.
आम्ही खाल्लं बस झालं.
खा घे, खा खा, बस हो गया.
हे भरपूर खाल्लं आम्ही.
हे बस का दाबू आहे.
चार चार पाच पाच खाल्ले, बस झाल्या.
काय चार पाच घे ना.
ग्रुपवर टाकलं मी. मी गेली होती ना गेल्या महिन्यात.
ए रेणुका, अष्टविनायक करणे काय? अष्टविनायक.
दवा घ्यायला.
आजीला मिरची कशी खाल्ली? आजीला ड्रायफ्रूट आहे.
ड्रायफ्रूट वाली आली.
ड्रायफ्रूट वाली मँगो आहे, मँगो ड्रायफ्रूट वाली आहे.
हो, तुमची मँगोच आहे.
माझी मँगो आहे. अच्छा.
माझी कसली आहे काय?
स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरी.
हा, आहे. अशी जवळ घ्या ना, जवळ घ्या ना.
आजी या ना, आजी या ना.
सगळ्या दिसायला पाहिजे.
आजी जातात.
आजी, आजी पकडा.
हा.
चल कर, चल चल चल.
दाखवा, दाखवा, हो दाखवा ना. हो मयकारीन, मयकारीन करायला पण लागली. या ना इथे, इथे, इथे.
अगं हे ते जाऊन याला तोंडात.
अगं आजी, आजी बरोबर
कोणी खाल्ला?
इब इब केवढी हसते, इब इब भिंतीवर जाऊन पडली बा.
अर्धी खाल्लेली. अरे, अर्धी खाल्लेली ती.
आजी, आजी, सुरुवात कर. आजी, आजी, सुरुवात कर. देवता, देवता.
नाही नाही.
खा तू आजी बिंदास. बिंदास आहे. खोको नको हा. हा.
कवा तरी होते सर्दी, रोज नाही होत आजी.
हा, बरोबर.
हम्म.
आमची अशी बसली ना टीव्ही बघत, मी काय खात असले मी खाऊन मोकळी बाई आणि परत बघितलं. आई खाल्ला.
Same, same.
आई गं, मला तिची
आजी, आता हे अमेरिकेला जाणार.
अमेरिकेत जाणार म्हणतो बघ.
आपले फोटो अमेरिकेला गेले की आपल्याला जायला लागेल तिकडे. येशील ना आजी? हा, ये आजी. बॅग भर आजीची.
पण हे घालायचं नाही.
स्कर्ट आणि टॉप. स्कर्ट आणि टॉप पक्का.
माझ्या बरोबर शाळेत होती ना एक बिहारी खालची, तिची सासवांना किती साड्या नेसायची आणि मेरे को साडी में जमता ही नहीं, मतलब पण ते रेकॉर्ड करू नका.